दीक्षाभूमी ते चैत्यभूमी पर्यंत चौदा फेब्रुवारीला शिवशक्ती भीमशक्ती आशीर्वाद यात्रा काढली जाणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय अध्यक्ष P R P Jogendra Kawade यांनी दिली. सांगलीमध्ये कवाडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आम्ही मार्ग जरी बदलला असला तरी तत्व बदलली नाहीत. पूर्वी पण आणि आत्ता पण सत्तेत असलो आणि नसलो तरीसुद्धा जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी आम्ही आंदोलन करत राहणार, असे सांगून कवाडे पुढे म्हणाले, अनेक कायद्यांचा गैरवापर होत असतो, मात्र ॲट्रॉसिटी कायद्याबाबत समाजात गैरसमज पसरवला जात आहे. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची मागणी ही समाजविघातक आहे. हा कायदा कुणाला त्रास देण्यासाठी नाही, तर दलित आणि आदिवासींच्या संरक्षणासाठी बनलेला आहे. नेत्यांचं मनोमिलन झाले तसे कार्यकर्त्यांचे मनोमिलन व्हावे, पण सत्तेत तीन पक्ष आहेत, मात्र महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत. सत्तेत असलेल्या पक्षांनी घटक पक्षांचा मान सन्मान करावा, कार्यकर्त्यांना योग्य अशी वागणूक द्यावी, असेही कवाडे यांनी यावेळी सांगितलं.
आणि ते म्हणतात की आम्ही कसल्याही परिस्थितीत ते राबवू आणि बदल करू, तर त्या त्याला तुमचं समर्थन असणार का?
नाही नाही आमचं समर्थन नाही. समान नागरिक कायद्याला आमचं समर्थन नाही.
समर्थन नाही, तरीसुद्धा तुम्ही सहभाग हं.
नाही. सी ए ए आमचं एक गोष्ट आपण लक्षात घ्या की आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने मार्ग बदलला आहे, तत्व नाही बदलले. आलं का लक्षात?
नाही पण
आमच्या प पक्षाची सुरुवातीपासून मागणी आहे की शिक्षण आता राष्ट्रीयकरण झालं पाहिजे. आलं का लक्षात? ही आमची सुरुवातीपासूनची मागणी आहे.
आता तुम्ही म्हणता की प- मार्ग बदल.
नाही नाही ही सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत. फरक आहे ना लक्षात तुमच्या? सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत. आता महायुतीमध्ये असलेल्या आपल्या मित्र पक्षांना सत्तेमध्ये असलेल्या पक्षांनी योग्य प्रकारचा मान सन्मान आणि सत्तेतला वाटा दिला पाहिजे, ही साधी मागणी आहे. आमची जी एकनाथ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जी आघाडी झालेली आहे, त्या निमित्तानं आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने नागपूरच्या दीक्षाभूमीपासून मुंबईच्या चैत्यभूमीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राच्या पस्तीसही जिल्ह्यांना कव्हर करत संपर्क साधत शिवशक्ती भीमशक्ती आशीर्वाद यात्रा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. फेब्रुवारी महिन्याच्या चौदा तारखेला व्हॅलेंटाईन डे येतो काय? व्हॅलेंटाईन प्रेमाचा दिवस. कदाचित व्हॅलेंटाईन डेपासून या यात्रेला सुरुवात करण्याचा आमचा मानस आहे. त्याची आता तयारी होते आहे, ब्ल्यू प्रिंट तयार होते आहे संपूर्ण, कसे रूट घ्यायचे, कुठून जायचं, सर्व महाराष्ट्र कव्हर करायचा. म्हणजे
याची सुरुवात कुठून होणार?
नागपूर दीक्षाभूमी नागपूर ते एंड होणार मुंबईचे चैत्यभूमी.
डायरेक्ट कुणाच्या हस्ते वगैरे काय अजून?
काय
कुणाच्या हस्ते सुरुवात होईल असं?
आम्ही मुख्यमंत्र्यांना बोलवू सुरुवात करण्यासाठी.
काही किती लोक सोबत वगैरे असतील काय?
सोबत कमीत कमी सोबत चालणारे आमचे कमीत कमी दोन हजार कार्यकर्ते तरी असतील आणि सोबत त्यांच्या गाड्यांचा ताफा वगैरे जो काही आहे तो.
उद्देश काय यामागचा?
हां,
उद्देश काय यामागचा?
यामध्ये फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा, शिवाजी महाराजांचा समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचवणं आणि समाजामध्ये मैत्री आणि बंधुभाव ही भावना निर्माण करणं. आणि शिवशक्ती भीमशक्ती या दोन शक्ती एकत्र आल्यात तर महापुरुषांना अपेक्षित परिवर्तन, सामाजिक परिवर्तन महाराष्ट्रात निश्चितपणे घडून येईल, ही भावना या यात्रेमागे आहे.